हाय, हॅलो, नमस्कार मित्रांनो. तर आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. तर आज आम्ही आलेलो आहे इकडं फलके फार्मवर. तर आहे ना, आज आहे महिला दिन. तर तुम्हा सगळ्यांना महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. सगळ्यांनी शुभेच्छा द्या आपल्या फॅमिली
सर्वांना.
हा, तर बघा, आता आम्ही जेवण्यासाठी आलेलो आहे. म्हटलं काहीतरी महिलांसाठी काहीतरी नवीन असं काहीतरी करावं म्हणून आम्ही सगळ्या महिला महिला जेवायला आलेलो आहे बघा. तर बघू आता, तुम्हाला दाखवते मी आम्ही हॉटेलमध्ये गेलो. इकडं काय आहे, महिलांचं म्हणल्यावर काय आहे, महिला लागल्या लगी फोटो काढायला. इकडं बघा, या फोटो काढीत ते आणि जेंट्स पण आहेत बघा आमच्यासोबत, कारण रात्रीची वेळ आहे, त्याच्यामुळं काय जेंट्स पण संघ लागतात ते. आणि ते आता बघा ते, कारण काय झालेलं आहे, मटण संपलेलं आहे, चिकन आहे, तर त्यांचं तेच नियोजन चाललेलं आहे. आमचा ड्रायव्हर गेलेले आहेत तिकडं, ते म्हणले का आता बघू आपण. वैशाल ताई दमलेलं आहे, त्यांना कसं तरी व्हायला लागले. बघा, आम्ही आलेलो आहे शेतावरलं जेवण. तर काय झालं, आम्ही फलके फार्मवर गेलो होतो, पण काय झालं आहे तिथं आहे ना, सगळ्याजणी गेलेल्या आहेत पुढं. आम्ही पहिल्यांदा फलके फार्मवर गेलो होतो, पण तिथं संपलं होतं, कारण आम्हाला यायला उशीर झाला बघा. आणि आता बघा, सगळे आमची सगळी टीम पुढे गेलेली आहे, आम्ही पण चाललोय आता. बघा, छान आहे, मस्त आहे. आता बघू आम्ही, मी सांगते तुम्हाला इथलं कशी व्हरायटी.
बाबा म्हणले आपण इथं फोटो काढू, तर आम्ही इथं फोटो काढून घेतला.
बघा, मुलांना खेळण्यासाठी बघा इथं घसरगुंडी आणि झोपका पण आहे बघा. खूप छान आहे, केळीची झाडं पण आहेत आणि खूप मस्त आहे इकडं बघा तुम्ही. बघा नेमकं माझा
बघा, रात्रीची वेळ होती, त्याच्यामुळं काय सगळं स्पष्ट काही दिसत नव्हतं.
खूप छान आहे इकडं, मस्त वाटतंय. चला चला सगळ्या चला पटापटा. महिला दिनाचं काहीतरी महिलांसाठी चाललंय. बोकड कापलंय महिलांसाठी आहे ना. अरे भाऊ, चला चला चला. आंब्याचा बाग आहे तिकडं, चिक्कूचा होता आणि इकडं आंब्याचा आहे. चला इथलं बघू आपण कसं आहे कसं नाही. आमच्या नंदा मावशीला तर खूप आनंद आहे, त्यांना फक्त असं पाहिजे फिरायला <laughs> है नंदा मावशी?
हो, तिकडे बरं होतं.
बघा, इकडं आम्ही सगळे येऊन बसलो होतो. आम्ही 8 जण महिला आणि इकडं पुरुष बसले होते बघा. तर 5-6 जण होते आणि आमचा डायव्हर आणि डायव्हर बरोबर हरिभाऊ दोघं जण ऑर्डर द्यायला गेले होते बघा. तर महिला दिनाच्या निमित्ताने ना बायांचं लय दिवस चाललं होतं का आपण कुठंतरी जेवायला जाऊ, एक दिवस तरी निवांत आपल्याला पाहिजे म्हणून. त्यामुळं आम्ही सगळ्याजणी आलो होतो. म्हणलं चला आपण एक दिवस असाच एन्जॉय करू. तर तुम्हाला काय वाटतं मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
इकडं बघा जेंट्सला आलंय पण आणि खायला पण सुरुवात केली. गडी माणसांना कधी दमच नसतो, लगेच खायला चालू. अजून इकडं महिलांना तर काहींना आलंय काहींना नाही आलं बघा, पण काय त्यांचं चालू झालं. इकडं छोकूची तर गडबडच झाली बघा.
भूक लागली.
लय भूक लागली. साऊ पण खाती बघा. साऊ कसं झालंय मटण?
छान आहे ना बाळा?
कसं आहे? होय ग, छान आहे म्हणती.
मोबाईल नको बघू, खाऊन घे.
चला आलं का सगळ्यांना?
तू राहिली ना.
चला तुम्ही पण या जेवायला, आम्ही पण जेवतो आता.
कसं होतं मटण ग, तुम्हाला आवडलं का?
छान होत.
छान होतं का? ईश्वरी तुला आवडलं? परत यायचं का परत कधीतरी यायचं ना? तुला ग छकू, तुला गार लागलं काय बाया?
हा,
काय म्हणती ग ती?
ती म्हणते इथंच थांबू.
हा का?
भांडे घासायला थांबता का? भांडे घासायचे कोणी टेबल पुसायचं.
आम्ही काय टेबल पुसाय आलो का म्हणा, है ना साऊ? पडलं रे.
चल.
ए अगं साऊ चल ना, आपल्याला घरी जायचं आता.
तिला लय मजा लागते.
का ग? अगं चल ना,
चल लवकर, चल चल चल.
अगं आपल्याला घरी जायचं आता, कवर इथं राहायचं, 10 वाजले.
तर खूप छान होतं हे शेतावरलं जेवण. तुम्ही पण याची व्हरायटी पण छान होतं. तर तुम्ही पण नक्की ह्या हॉटेलला भेट द्या आणि खूप छान होतं खरंच. तर असा झाला आमचा एन्जॉय.
चला बसले का सगळ्या जणी? चला आता जायचंय घरी.
तर बघा आता आम्ही आलेलो आहे घरी. आता 11 वाजलेले आहेत. तर दादानी हिटर पण भरून घेतला आहे आणि करडं राहिले होते हे करायचे, त्यांना गहू चारून आतमध्ये बांधायचे होते, तर ते पण काम झाले. आणि दूध तापायचं राहिलं होतं, सकाळचं बरंच दूध राहिलं होतं, ते पण तापून झाले. तर आता वाजलेले 11:15. तर आता आम्ही झोपायला चाललो आहे. तर बघा महिला दिन आम्ही कसा साजरा केला, काय नाही केलं, साधंसं आपलं हॉटेलला सगळ्या बायांची इच्छा होती का फलके फार्मला जेवायला जायचं म्हणून, पण काय झालं फलके फार्मला आम्ही गेलो पण आम्हाला जायला उशीर झाल्यामुळं फलके फार्मवरलं मटण संपलं होतं, फक्त चिकन होतं. सगळ्यांचं म्हणणं होतं चिकन खायचं नव्हतं, सगळ्यांना मटण खायचं होतं. मग आम्ही शेतावरल्या चुलीवरल्या भाकरी आणि चुलीवरलं मटण तिथं गेलो मग, पण छान होतं तिथं पण बरं का. पण थोडी त्या माणसांची धावपळ झाली, कारण आम्ही बरेच माणसं होतो, आम्ही 8 जण महिला आणि आमच्याबरोबर 5-6 जण पुरुष पण होते, जेंट्स पण होते. मग त्याच्यामुळं थोडीशी त्यांची पण धावपळ झाली बघा त्या माणसांची, कारण नाही का एवढं लगेच्या लगी भेटणं हेच राहतं.
तर बघा, तुम्हाला कसा वाटला माझा व्हिडिओ आणि आम्ही कसा सेलिब्रेशन केलं बघा महिला दिन. तर तुम्ही पण करता का असं सेलिब्रेशन? तुम्हाला काय वाटतं मला कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला तर एक लाईक करा आणि सबस्क्राईब पण करा, म्हणजे माझे पुढले व्हिडिओ तुम्हाला नक्की बघायला भेटेल. तर okay, bye bye, good night. भेटू आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये.